वेडेवाकडे विधान करून सरकारला अडचणीत आणू नका, अजित पवार आणि शिवसेनेचे संजय गायकवाड यांचे टोचले कान. शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी काँग्रेस नेते राहुल गांधी यांच्यावर खालच्या पातळीवर टीका केल्याने राज्यातील वातावरण तापले. राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखांचं बक्षीस देणार असं वादग्रस्त वक्तव्य संजय गायकवाड यांनी केलं होतं. त्यांच्या या वक्तव्याने महायुतीचं सरकार अडचणीत आलं होतं. अखेर याबाबत उपमुख्यमंत्री ajitpawar यांनी मुख्यमंत्री eknathshinde यांच्यासमोर बुलढाण्यात संजय गायकवाड यांचे भर मंचावर कान टोचले. पण ajitpawar यांनी संजय गायकवाड यांचं नाव घेतलं नाही, तरीसुद्धा त्यांचा रोख संजय गायकवाड यांच्याकडे होता हे त्यांच्या बोलण्यातून स्पष्ट झालं. संजय गायकवाड हे बुलढाण्याचे आमदार आहेत. महायुतीचा बुलढाण्यातच आज कार्यक्रम आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमाला मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis आणि ajitpawar उपस्थित होते. या कार्यक्रमात ajitpawar यांनी विरोधकांवर निशाणा साधलाच, त्यासोबत त्यांनी संजय गायकवाड यांचे देखील कान टोचले. विधानसभेच्या निवडणुका ऑक्टोबर आणि नोव्हेंबरमध्ये होतील. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसारख्या योजना चालू ठेवायच्या असतील तर माझ्या बहिणींनी, माझ्या माय माऊलींनी धनुष्यबाण, कमळ आणि घड्याळ हे चिन्ह जिथे असतील तिथे बटन दाबा. या योजना पुढची 5 वर्ष चालू राहतील असा शब्द मुख्यमंत्र्यांच्या साक्षीनं देतो. मी शब्दाचा पक्का आहे, हा अजित पवारांचा वादा आहे, मी खोटं बोलणार नाही. आणि या कार्यक्रमाला येताना मला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आपल्याला पैसे द्यायचे आहेत. मी काल 4600 कोटींच्या चेकवर सही करून आलोय. सातत्याने दर महिन्याला तुम्हाला पैसे मिळणार आहेत. उद्या भाऊबीजला तुम्हाला पैसे मिळणार आहेत, तुम्ही काळजी करू नका असं ajitpawar यांनी म्हटलेलं आहे.
एक गोष्ट मात्र मी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या साक्षीने सांगेन, प्रत्येकाला आपली आपली मतं मांडण्याचा अधिकार आहे, विचार मांडण्याचा अधिकार आहे. ते घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिला आहे. पण कुठल्याही सत्ताधारी असो, विरोधी असो किंवा आणखी कुणी असो, वाचाळ वीरांनी थोडंसं आपले आपले त्या ठिकाणी मर्यादा पाळाव्या. आपण शिवशाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात राहतोय. कुठेही वेडेवाकडे विधान करून मुख्यमंत्र्यांना, महायुतीच्या सरकारला, घटक पक्षांना अडचणीत आणू नये. ठीक आहे, राग येतो, आम्हाला येतो, परंतु राग व्यक्त करण्याच्या काही मर्यादा असतात. त्याच्या संदर्भात भाषा कुठली वापरली जाते, सुसंस्कृत महाराष्ट्र कसा असला पाहिजे ते यशवंतराव चव्हाण साहेबांनी शिकवलेलं आहे. त्या विचाराने आपण पुढे चाललेलो आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांचा विचार आपल्याला कधी सोडता येणार नाही. आणि त्या पद्धतीनं ठीक आहे, भाषा कशी असली पाहिजे, उद्याच्याला कुणी आपल्यावर टीकाही करता कामा नये. अनेक प्रकारचे शब्दप्रयोग वापरता येतात, अनेक प्रकारचे भाषा त्या ठिकाणी बोलता येते आणि त्याच्यामुळं महायुतीचं सरकार त्या विचाराचंच आहे. जर कुणी एका दुसरं बोलून गेलं तर त्या महायुतीच्या सरकारचा त्या गोष्टीला सपोर्ट आहे असं समजण्याचं कारण नाही. हे देखील मी आजच्या जाहीर सभेच्या निमित्तानं या परिसरामध्ये सांगू इच्छितो.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.